नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. rajthackeray पुन्हा आपले ज्येष्ठ बंधू uddhavthackeray यांच्यासोबत मंत्रालयामध्ये जाणार आहेत, निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये. काल जे आक्षेप नोंदवले त्याचं समाधानकारक उत्तर मिळते की नाही हे बघणार आहे. आता राजकारणामध्ये राजकीय अपरिहार्यता म्हणून प्रत्येक पक्ष, प्रत्येक नेता हे आपल्या सोयीने त्या वर्तमान काळामध्ये निर्णय घेत असतो. त्याप्रमाणे rajthackeray यांनी आता पक्क ठरवलेलं आहे की आता दिव-, दिवाळी सण जो आहे तो उद्धव ठाकरे यांच्या संगतीने साजरा करायचा. मग आता निवडणुकीच्या मुद्द्यावर निवडणुकीमधले जे ईव्हीएम घोटाळे, व्हीव्हीपॅट, बोगस मतदार, मतदार वगळणे वगैरे वगैरे ते सगळे विषय गेल्या दहा वर्षापासून ज्या rajthackeray यांनी मांडलेले आहेत पोटतिडकीने, त्या काळामध्ये त्यांनी ममता बॅनर्जी, सोनिया गांधीसह सगळ्या नेत्यांच्या त्यावेळेला भेटी घेतल्या होत्या. काल आपण त्यावर व्यवस्थितपणे बोललेलो आहोत. आज आपण बोलणार आहोत की ठाकरे ब्रँड काँग्रेसी कोंदणामध्ये आता ठेवलेला आहे, ठेवला गेलेला आहे. तर आता नेमकं काय होऊ शकतं आणि भारतीय जनता पार्टी ज्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने विचारसरणीची प्रतारणा करत का होईना परंतु बेरजेचं राजकारण करा, वाटेल ते करा, पण सत्तेमध्ये या, असा जो मंत्र दिलेला आहे, आता हा भारतीय जनता पार्टी आणि त्यांचा सामाजिक माध्यमातील सगळे कल्पक जल्पक हे आता काय करणार याविषयी आपण चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. आता बघा, ajitpawar किती भ्रष्ट आहेत, सत्तर हजार सिंचन घोटाळा, त्याच्यानंतर साखर कारखाना ला-, सव्वा लाख कोटींचा घोटाळा वगैरे करत सगळे डाग ठेवण्यात आले आणि अजित पवारांना अगदी धुवून पुसून मांडीवर घेण्यात आलं, अर्थमंत्री पुन्हा करण्यात आलं. आता मग अशा हे चाललेलं आहे. परंतु उद्धव ठाकरे यांनी ज्या वेळेला amitshah यांनी शब्द मोडला म्हणून ज्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जाऊन सरकार स्थापन केलं, मग ते कसे झाले, त्यांनी हिंदुत्व सोडलं. मग उद्धव ठाकरे म्हणाले की आमचे पंचवीस वर्ष सडलेले आहेत युती व युती करून, असं म्हटलेलं आहे. आता उद्धव ठाकरे आता कोण झालेले आहेत? आता उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष झालेले आहेत. त्यांच्या मोर्चामध्ये त्यांचे अगदी खतरनाक जसे मुस्लिम देशद्रोही कसे फिरतात हे दाखवलं जात आहे. आता rajthackeray यांना उद्धव ठाकरे यांचं ज्या वेळेला सरकार होतं त्यावेळेला उद्धव rajthackeray हे आपले आहेत आणि ते आता shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार म्हणून, वैचारिक वारसदार म्हणून rajthackeray हे कसे आहेत यासाठी rajthackeray यांना मोठेपणा देण्याचा प्रयत्न त्यावेळेला मुख्यमंत्री devendrafadanvis आणि बाकीच्या नेत्यांनी केला. मग rajthackeray यांनी देखील त्या त्या भुरळीला ते बळी पडले होते. मग मशिदीवरचे भोंगे वगैरे वगैरे ते त्यांनी सगळं ताल तो लावलेला होता उद्धव ठाकरे ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये. आता काय झालेलं आहे की rajthackeray आता वळणावर आलेले आहेत. ज्या वेळेला निवडणूक सातत्याने घोळ करून जिंकली जाते हे लक्षात आलं, सोधारण लक्षात आलं, mumbai महानगरपालिका असो किंवा इतर सर्व निवडणुका म्हणजे दोन हजार बावीस साली त्या झालेल्या आहेत, परंतु गेल्या विधानसभा असतील, लोकसभा या निवडणुकीमध्ये विशेषतः जे काही झालेलं आहे त्यामुळं maharashtra नवनिर्माण सेनेला अगदी दोन टक्के मतदान म्हणजे एवढंच मिळालेलं आहे विधानसभा निवडणुकीमध्ये. मग आता आपल्या राजकीय अस्तित्वाची लढाई आहे, मग त्यासाठी आपल्याला बेरीजेचं राजकारण करायला पाहिजे. मग ती बेरीज जर आपण भारतीय जनता पार्टी बरोबर करायला गेलो तर आपली फसगत होणार आहे. कारण की काय की दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे, हे भारतीय जनता पार्टीचं राजकारण वापरायचं आहे फक्त. मग ज्यावेळेला अमित ठाकरे दादर माहीमला उभे राहिले त्यावेळेला ते पडले कसे काय? मग आता दादा सरवणकर जे एकनाथ शिंदेचे उमेदवार होते त्यांनी काही मुद्दामून अडवणूक केली का? त्यांना कोणी सांगितलं होतं का? हे सगळे प्रश्न आजही विचारले जातात आणि राज ठाकरे यांच्या मनामध्ये तो एक राग. आता त्यांना मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्याबरोबरची जी त्यांची जी काही राजकीय खास मैत्री आहे त्या मैत्रीला स्मरून त्यांनी आता काय केलेलं आहे, उद्धव ठाकरे यांचा हात पकडलेला आहे. आता मग आता हे ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड मुळे आपण मुंबईमध्ये, mumbai राजधानीमध्ये, mumbai महापालिकेवर आपला झेंडा फडकावू शकतो हे राज ठाकरे यांनी गणित आखलेलं आहे आणि त्या गणितानुसार ते आता उद्धव ठाकरे यांच्या सोबत आलेले आहेत. आता भलं त्याची औपचारिक घोषणा वगैरे ते होत राहील. आता गेल्या सात आठ वेळेला जे भेटलेले आहेत उद्धव ठा राज ठाकरे यांनी तोंडावर बोट ठेवलेलं आहे, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनी वारंवार वारंवार राज यांच्याबरोबरच्या मैत्रीचा उल्लेख केलेला आहे. आता ज्याप्रमाणे sharadpawar, ajitpawar हे कौटुंबिक संबंध सांभाळत सगळं राजकारण करतात त्याप्रमाणे देखील आपण राजकारण करायला काय हरकत आहे अशा पद्धतीने ते त्याच्यावर उत्तर दिलं जातं आणि त्याप्रमाणे ते करतात सगळे. आता ठाकरे ब्रँड, आता ठाकरे ब्रँड, आता ठाकरे ब्रँड नष्ट होईल का? ज्या वेळेला राज ठाकरे यांना असं विचारण्यात आलं होतं ते म्हणले ठाकरे ब्रँड कधी नष्ट होणार नाही. उद्धव ठाकरे तर म्हणतातच आहे. मग आता हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं, आता काँग्रेसला ज्या वेळेला सरकार स्थापन केलं दोन अडीच वर्षांचं त्यावेळेला काँग्रेसला पत्र द्यावं लागलं उद्धव ठाकरेंना की आम्ही सेक्युलर विचारसरणी ही स्मरणात ठेवू अशा प्रकारचं पत्र द्यावं लागलं. मग आता ती ते पत्र द्यावं लागलं, मग ते केलं. मग उद्धव ठाकरे यांनी कसं हिंदुत्व सोडलं वगैरे, तो जो गजर आहे तो आता टिपेला गेलेला आहे. मग आता राज ठाकरे त्यांच्या बरोबर आलेले आहेत. मग आता ठाकरे ब्रँड, मग तुमचं हिंदुत्व जे आहे ते शेंडी जानव्याचं हिंदुत्व आहे, देवळात घंटा बडवणारं हिंदुत्व आहे. आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही. आमचं जे हिंदुत्व आहे ते बावनखनी हिंदुत्व आहे. आमचं प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या शैलीतलं हे हिंदुत्व आहे, त्याच्याशी तडजोड केली जाणार नाही. हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे वेगवेगळ्या पद्धतीने सांगत आलेले आहेत.
आता राज ठाकरे यांनी महाकुंभ मेळ्याच्या ते सगळे आंघोळीन स्नान वगैरे त्याच्या त्याच्यावर कशा प्रकारची टीका केलेली आहे, ती झोमलेली आहे भारतीय जनता पार्टीला. आणि जे काही नवीन आता हिंदुत्ववादी झालेले आहेत, राजकीय हिंदुत्ववादी, त्याकडे अंधभक्त, त्यांना तर ते जास्त झोंबलेलं आहे. आणि इतकंच नाही, अग्निसंस्कार केले जातात हिंदू धर्मामध्ये, मग किती कोट्यावधी किलोचं ते लाकूड कसं जळतं आणि निसर्गाची कशी हानी होते या संबंधी देखील राज ठाकरे बोललेले, असे अनेक मुद्दे बोलले. आणि मग सामाजिक सुधारणा म्हणजे खऱ्या अर्थाने maharashtra, महाराष्ट्राचा स्वाभिमान, मराठी भाषा हे जे काही ठाकरे कुटुंबाने जपलेलं आहे तेच पुढे न्यायचं आहे. मग ते नेत असताना हिंदुत्व सोडलं असं म्हणून कसं चालेल, तर आमचं हिंदुत्व जे आहे ते आम्ही सोडलेलं नाही हे आता ते सांगत आहे. मग ते सांगत असताना आता ते जसं उद्धव ठाकरे गेले काँग्रेस बरोबर, सोनिया गांधींबरोबर, तसं राज ठाकरे यांनी देखील भेटी घेतल्या होत्या. अर्थात त्या निवडणुकीच्या मुद्द्यावरून घेतल्या होत्या, ईव्हीएम घोटाळा वगैरे ते सगळं, निवडणुकीवर बहिष्कारच टाका अशा पद्धतीने त्यांनी सात आठ वर्षांपूर्वी भेटले होते ते दोन हजार एकोणीस मध्ये. आणि आता तर ते आता महाविकास आघाडीला आता ते काही परके राहिलेले नाहीत. हर्षवर्धन सपकाळ जे maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी आता आपली भाषा थोडीशी मावाळ केलेली आहे राज ठाकरेंच्या बाबतीत. आणि हे सगळं घडतंय आणि हे घडणार आहे हे कालच्या भेटीने आणि आज जे भेटणार त्यांनी ते निश्चित केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे हे कधीही आता त्यांच्याकडं जे एकदम त्यांचा राज ठाकरे यांच्याकडे हुकमी एक्का काय, त्यांचं वक्तृत्व बिनधास्तपणे ते बोलतात. ते सांगतील होय मी बिनशर्त पाठिंबा दिला होता दोन हजार लोकसभा निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींना, मी काय एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दिला नव्हता आणि भारतीय जनता पार्टीच्या याला दिला नव्हता. माझी अपेक्षा होती की विकास विकास हा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून मी तो पाठिंबा दिला होता. ते आता यू टर्न घेतात वगैरे, काल आपण तो व्हिडिओ बनवलेला आणि ही त्यांची राजकीय चूक झालेलीच आहे. मग ती राजकीय चूक आता सुधारण्याची त्यांना संधी आलेली आहे. आणि मी राजकीय चूक का करतोय हे ते आपल्या सगळ्या मनसैनिकांना वारंवार सांगत असतात. आता त्यांना प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व आणि उद्धव ठाकरे यांच्याशी ठाकरे ब्रँड वाचवण्यासाठी जे उतरलेलं आहे मैदानात ते आता बाया सरसवून उतरलेलं आहे हे त्यांना आता दाखवून देणार आहे. आता यू टर्न घ्यायला त्या राज ठाकरे यांनी स्वतःच असा काही आता तसा स्कोप ठेवलेला नाही हे लक्षात घ्या. आणि मग ज्या वेळेला शाखेमध्ये काठी कशी फिरवावी वगैरे ते सगळं संचालन केलं जातं, त्याप्रमाणे ज्या वेळेला दंगली घडतात, मंदिर वही बनाएंगे ते नव्वदचा काळ घ्या, त्याच्यानंतर त्याच काळामध्ये म्हणजे त्याला जोडूनच ती जी काही दंगल झाली मंदिर झाल्यानंतर ब्याण्णव साली सहा डिसेंबरला, त्याच्यामध्ये घ्या, रस्त्यावर कोण उतरलं? जे दंगेखोर मुस्लिम होते त्यांना धडा शिकवण्याचं काम कोणी केलं? ते शिवसैनिकांनी केलं. mumbai मध्ये काय झालं, maharashtra मध्ये काय झालं, बाकी ज्यांनी काय केलं? आज हे हिंदुत्वाचा टेंबा मिरवत आहे त्यांनी काय केलं? अशा प्रकारचे अनेक प्रश्न राज ठाकरे आता विचारणार. आता उद्धव ठाकरे तर विचारतातच, आता हे हे त्यांच्या शैलीमध्ये विचारणार. मग अशा परिस्थितीमध्ये आपली जी काही हिंदुत्वाच्या विचारसरणीहून जी काही कोंडी केली जाणार आहे त्याला सामोरं कसं जायचंय हा यक्ष प्रश्न जो आहे तो आता भारतीय जनता पार्टी समोर आहे. आणि तो असताना बाकीचं मग आता ते दिसतंच आहे काय चाललेलं आहे. हिंदू जन आक्रोश मोर्चे, हिंदू मुस्लिम वगैरे ते आता सगळं लावून देण्याचे प्रकार वाढत चाललेले आहेत. त्याच्याविषयी आपण सातत्याने बोलतच राहू. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.